बाबा, ड्युटीचा टाइम?
हा? 8 वाजेना.
टाइम काय झालं?
तुम्ही सांगा.
हा?
अरे म्हणा, आत्मा घड्याळ आहे का?
अगं, दररोजचा टाइम नाही माहिती का तुला?
8 वाजायचा.
मग?
आता वाजला कमी 9.
अर्धा तास लेट.
सकाळ सकाळ झाली, आंघोळ स्नान केली.
बरं.
ड्युटीला यायला लागलो, तोपर्यंत बायकोला आवाज दिला.
हा.
तिला म्हटलं, मला डबा बनवून दे.
हा.
बायको माझ्यावर रागवली.
का म्हणून?
अहो म्हणे, धनी, मला जर संध्याकाळी सांगितलं असतं, सकाळी 7-9 वाजेपर्यंत डबा तयार करून दिला असता.
हा. बरोबर.
बायकोला म्हटलं, बायको, आता टेन्शन घेऊ नको. माझ्या बायकोची गोष्ट आहे बाबा.
बायको आहे का तुझी?
तुम्हाला बायको सोडशात का?
मग?
माझ्या बायकोची गोष्ट आहे.
तिकडे हात कर.
बरं, बसा. तिला म्हटलं, टेन्शन घेऊ नको, 15 ते 20 मिनिटात स्वयंपाक होणार, म्हणजे तो एकच.
कोणता?
बेसन आणि पोळी.
मग?
बायकोला बेसन सांग.
हा.
तीन बेसन राहू दे आणि पिठलं बनाय ठेव.
का रे? पिठलं आणि बेसन वेगळं वेगळं राहतो का?
बेसन म्हणजे पातळ, पिठलं म्हणजे घट्ट.
हा.
पाहिलं पिठलं आणि मग माझं उठलं.
काय?
डोकं.
हा.
रागाच्या भरात घुसलो घरात.
हा.
जसा घुसलो तशी बायकोला एक जळवली.
हा.
तशीच जमिनीवरती पाडवली.
बरोबर.
विचार करा नाना, रानात गेलो, सरपणाची मुडी मिळत नाही.
मिळत नाही.
आता तुमच्या एवढी बायको.
कोण बायको?
माझ्या बायकोची गोष्ट बाबा.
एक काम कर, तिकडे हात कर. तिकडे हात करून बोल, माझ्याकडे हात नको करू.
मग तिची दया माया मला आली.
बरं.
तशीच पाठीवर चढवली, पडत पडत दवाखान्यात भिडवली, डॉक्टरांनी टेबलावर पाळवली, तिची नाड तपासणी केली, दोन इंजेक्शन मला दिली. आता बायको खाते पिते, टनाटन आहे बाबा.
अरे, दिवसा चांदण्या धावतो का?
म्हणजे?
तुझी बायकोची तब्येत खराब झाली.
हा.
आणि डॉक्टरांनी इंजेक्शन तुला कसं काय दिलं?
तुम्ही तोच विचार मग पडलो म्हणतो, असं विचार विचार मग काय वेगळे म्हणतो.
हा, हा.
डॉक्टरला विचार म्हणतो, दादा, तब्येत बायकोनी खराब आणि मला दोन इंजेक्शन का बरं?
का?
डॉक्टर म्हणे, येडा, तू बायकोली इतली मारी म्हणे, इंजेक्शन देवाला जागा शिल्लक की नाही, या इंजेक्शन तुले लेना पडतील म्हणे.
मग?
होय ना, म्हणतं गैरी गुमाला गी झाली बायको, इंजेक्शन देवाला जागा नाही. ठीक आहे म्हणतो, इंजेक्शन मी लिहिले तू, पण मग ते औषध न कसं होईल?
बरोबर.
कंपाऊंडर हुशार होता.
हा.
तो म्हणे, काही घाबरू नको, आहे औषध रातले ऑटोमॅटिक बरोबर पास होईल म्हणे.
पास होईल. मूर्ख. काय पण बोलतो का?
काय काय करत हो बाबा?
मग?
सपना पडू पडू होतं.
पडलं नाही तरी बोलू बोलू.
हा.
एक काम कर, फाटकावरती जा आणि पहारा कर. आता असं रिकामे चाटे मारायचे नाही. फाटकावरती जा आणि पहारा कर.
नाही, तुम्ही नाराज आणि कष्टी बाबा, कधी मारत नाही. आज सण सारखा सण, खपाखप दोन तीन मारी बसणार तुम्ही.
आत्ता समजलं तुला. आता झाला तू माणूस.
आणि पहिले कोण होतो मग मी?
अरे, लहान होता रे बाबा.
तुम्ही नाराज आणि कष्टी का वा?
समजलं.
आता वय का बाबा, तुम्ही सकाळचा नाराज का आहेत?
हा.
तुम्ही आज दोनदा बाहेर आहे ना का बाबा?
मी काय पत्ते काढतो का?
मग नाराज का बाबा तुम्ही?
अरे नाराज आणि कष्टी का? पोटी संतती नाही म्हणून नाराज असतो.
पोर.